ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बुधवार सतरा जानेवारी रोजी दुपारी खालापूर तालुक्यातील धामणी या ठिकाणी विदेशी थाई मांगूर पालन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यावेळी दहा टन मांगूर जप्त करून जेसीबीने खड्डा करून मातीत गाडण्यात आले. या कारवाईवेळी संजय पाटील, सहाय्यक आयुक्त, मत्स्य विभाग रायगड, भारत गुंटूरकर, उपविभागीय अभियंता, पाटबंधारे विभाग कर्जत, उत्तम माने, अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ रायगड आणि तक्रारदार अरुण गोविंद जाधव, अध्यक्ष, पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट आदी उपस्थित होते. सर्व शासकीय नियम धाब्यावर बसवून मांगूर पालन खालापूर तालुक्यातील धामणी गावात चालूच असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावर कोणाचेही बंधन नाही व संबंधित कोणत्याही शासकीय अधिकारी वर्गाला हे व्यावसायिक जुमानत नसल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्रात प्रजनन, मत्स्यपालन आणि वाहतूक विक्रीवर बंदी असतानाही खालापूर तालुक्यात मांगूर माशाचे संवर्धन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आरोग्य आणि पर्यावरणाला अपायकारक असणाऱ्या या माशांचे पालन आणि विक्री विरोधात अरुण जाधव यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर दोन ते तीन टप्प्यात कारवाई करत पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करूनही बिनधास्तपणे मांगूर संवर्धन सुरू आहे.